नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मोहिते पाटील घराणं आणि सोलापूरचं राजकारण एकमेकांच्या सोबत असलेल्या आणि पूरक असलेल्या या गोष्टी आणि या सोलापूरच्या राजकारणात साखरपट्ट्यात मोहिते पाटलांची ताकद ही आजही मोठ्या प्रमाणावर आहे. आता मोहिते पाटील घराणं हे गेली कित्येक वर्ष या सोलापूरच्या राजकारणात आपला वर्चस्मा दाखवत आलेला आहे. त्यातच मोहिते पाटील घराण्याला डावलण्याची वेगवेगळी उदाहरणं देखील याआधी आहेत. त्याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीनं शरद पवारांनी मोहिते पाटलांना पुन्हा एकदा आपल्या गोटात सामील केलं आणि धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय माढा लोकसभा मतदारसंघातून शक्य केला. आता माढा लोकसभा मतदारसंघ जो शरद पवारांचा बालेकिल्ला आहे, शरद पवार स्वतः या माढा लोकसभा मतदारसंघामधनं लढलेले आहेत आणि त्यानंतर आता माढ्यामध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांच्यामुळे कोण कोण मंडळी जी आहेत विधानसभेचे उमेदवार ज्यांना फटका बसू शकतो ते आज आपण बघतो आहोत. सगळ्यात सुरुवातीला माढा, माळशिरस या मतदारसंघांचा विचार करू आणि सरतेशेवटी पंढरपूर मंगळवेढा या मतदारसंघाबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. चला तर सुरू करूयात, सुरुवात करूयात माढा विधानसभा मतदारसंघापासून. मंडळी, माढा विधानसभा मतदारसंघामध्ये बबनराव शिंदे हे राष्ट्रवादीचे उमेदवार होते आणि त्यांना संजय कोकाटे यांनी टफ दिली होती. त्याचबरोबर अशोक तक्तोड हे देखील या ठिकाणाहून लढले होते. परंतु आता बबन शिंदे, बबनराव शिंदे यांना माढा लोकसभा मतदारसंघामधून फाईट देण्यासाठी कोण कोण उमेदवार तयार आहेत ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर मंडळी, माढा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड मोठी रांग ही सध्या इच्छुकांची आहे. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये बबनदादा शिंदे हे रणजित शिंदे जे त्यांचे चिरंजीव आहेत यांच्या उमेदवारीसाठी शरद पवारांना भेटल्याचं देखील कळत आहे. त्याचबरोबर ते अजित पवार गटाचे आमदार आहेत, परंतु ते आता शरद पवारांशी जवळीक करतायत आणि रणजित शिंदे यांच्यासाठी उमेदवारीसाठी ते आग्रही आहेत असं देखील कळतं आहे. त्याचबरोबर रणजित शिंदे हे आता माढ्यामधनं एकतर शरद पवार यांच्या गटाकडनं लढू शकतात किंवा अजित पवार यांच्या गटाकडनं लढू शकतात, परंतु याच मतदारसंघामधनं जे मोहिते पाटील ज्यावेळेस भाजपमध्ये गेले होते त्यावेळेस रणजितसिंह मोहिते पाटील यांना विधान परिषद देण्यात आलेली होती. आता मोहिते पाटील हे भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये आल्यात, शरद पवारांकडे आल्यात आणि अशामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील यांना पुन्हा एकदा भाजप विधान परिषद देईल याची शक्यता ही फार कमी वाटते. त्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटील यांनी ज्या पद्धतीनं आपले भाऊ धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयामध्ये मोठा हातभार लावला होता त्याची परतफेड आता विजयदादा त्यांना उमेदवारी देऊन आणि विजयी करून देतील असंच बोललं जाऊ लागलेलं आहे. मग जर का त्यांना उमेदवारी द्यायची असेल, शरद पवारांकडनं त्यांना लढायचं असेल तर ते माढा विधानसभा मतदारसंघातून लढू शकतात. तर या माढा विधानसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह शिंदे त्याचबरोबर तर या माढा लोकसभा मतदारसंघातल्या माढा विधानसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील तसेच रणजितसिंह शिंदे यांच्यामध्ये लढत ही होऊ शकते असं म्हणायला हरकत नाही. तर पुढील मतदारसंघ आहे मंडळी जो आहे माळशिरस विधानसभा मतदारसंघ. आता ह्या माळशिरस विधानसभा मतदारसंघाची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा माळशिरस जो मतदारसंघ आहे तो मोहिते पाटलांचा, विजयदादांचा गड मानला जायचा. माळशिरस या मतदारसंघामधनं विजयदादा गेली कित्येक वर्ष निवडून येत होते, परंतु हा मतदारसंघ राखीव झाला आणि त्यानंतर मग विजयदादा यांच्यासाठी वेगळा मतदारसंघ हा राहिला नाही. तर माळशिरस हा गड मानला जातो विजयसिंह मोहिते पाटील यांचा. तर या माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार हे राम सातपुते आहेत आणि त्यांना महादेव जानकर यांनी प्रचंड मोठी टफ दिली होती. केवळ दोन ते अडीच हजार मतांनी राम सातपुते यांचा विजय या माळशिरसमधनं झालेला होता. भाजपचे उमेदवार होते राम सातपुते आणि राष्ट्रवादीकडनं र- लढले होते उत्तमराव जानकर. आता जानकरांच्या मदतीनेच शरद पवारांनी पुन्हा एकदा मोहिते पाटलांना आपल्याकडे वळवण्यात यश मिळवलं असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे जानकर हे या संपूर्ण प्रकरणामध्ये एक मोठे प्लेयर्स आहेत आणि जानकरांमुळे हा सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात एक मोठा ट्विस्ट बघायला मिळालेला आहे. तर आगामी विधानसभा मतदारसंघात माळशिरस या विधानसभा मतदारसंघात जेव्हा भाजपने राम सातपुते यांना मोहिते पाटील यांच्यावरती थोपवलं होतं आणि त्यांना विजयी करून आणण्याची जबाबदारी देखील देण्यात आली होती, ती जबाबदारी विजयसिंह मोहिते पाटील यांनी लीलया पार पाडली, त्यांना विजयी देखील केलं. परंतु आपल्या मर्जीतला उमेदवार न दिल्यामुळे त्यांची तेव्हापासूनची नाराजी ही कायम होती आणि ती ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात दिसली. ज्या पद्धतीनं डावलण्यात त्यांना आलं आणि त्यांनी मग नंतर शरद पवारांचा हात धरला आणि विजयी झाले, त्याच पद्धतीनं आता राम सातपुते हे सगळ्यात जास्त हिट लिस्ट लिस्टवर असणार आहे विजयसिंह मोहिते पाटील यांच्या. त्यामुळे राम सातपुते यांचा या माळशिरस विधानसभा मतदारसंघातून यावेळेस मोठ्या फरकाने पराभव होण्याची शक्यता वर्तवली जाते. धैर्यशील मोहिते पाटील जे आता या माढा विधानसभे लोकसभेचे खासदार आहेत, त्यांनी सुप्रिया सुळे यांच्या सभेमध्ये जास्तीत जास्त उमेदवार हे शरद पवार गटाचे देण्यात यावे, जेणेकरून आम्ही त्यांना विजयी करू असं वचनच जणू सुप्रिया सुळे यांना दिलेलं आहे. त्यामुळे निश्चितच राम सातपुते यांच्यासाठी दोन हजार चोवीसची ही लढाई माळशिरसमधनं अत्यंत कठीण समजली जाते आणि आता जानकर, उत्तमराव जानकर हे शरद पवारांचे फर्स्ट चॉईस असू शकतात आणि त्याला विजयसिंग मोहिते पाटील किंवा मोहिते पाटील घराण्याचा देखील दुजेरा मिळू शकतो. कारण ज्या वेळेस भाजपने आपल्या मर्जीतला उमेदवार दिला नव्हता तेव्हापासून भाजपवरती नाराजी ही मोहिते पाटील घराण्याची राहिलेली आहे. तर अशा पद्धतीनं माळशिरसमधनं यावेळेस राम सातपुते यांचा पत्ता कट होऊ शकतो किंवा त्यांना पराभव पत्करावा लागू शकतो असं देखील बोललं जात आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे पंढरपूर मंगळवेढा. आता हा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ जो आहे तो भरत भालके यांनी दोन हजार एकोणावीसमध्ये जिंकला होता. त्यानंतर त्यांचं निधन झालं आणि या ठिकाणी पुन्हा निवडणूक लागली आणि पुन्हा ज्यावेळेस निवडणूक लागली त्यावेळेस समाधान आवताडे हे विजयी झाले. त्यांनी त्यांचे पुत्र भरत भालके यांचे पुत्र भगीरथ भालके यांचा पराभव केला. आता भगीरथ भालके यांनी ज्या वेळेस तेलंगणाचे इलेक्शन जाहीर झाले त्यावेळेस बी आर एसमध्ये प्रवेश केला. आता बी आर एसमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना वाटलं तेलंगणामध्ये खूप मोठी क्रांती होईल आणि मग बी आर एस महाराष्ट्रातही मोठा होईल. परंतु बी आर एसचं ज्या पद्धतीनं तेलंगणामधनं हार त्यांना पत्करावी लागली त्याचा फटका भगीरथ भालके यांना देखील बसला. त्यांनी ते आपसूक जाणून घेतलं आणि पुन्हा शरद पवारांची वाट त्यांनी सध्या धरलेली आहे. मूळचे ते काँग्रेसचे आहेत आणि सध्या ते बी आर एस क मध्ये ज्या प्रवेश त्यांनी केलेला होता, परंतु आता ते शरद पवारांकडनं या पंढरपूर विधानसभा मतदारसंघाची मागणी करतायत. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात शरद पवारांच्या गटात जाऊन ते सेफ होण्याचा प्रयत्न या ठिकाणाहून करतात. तर या ठिकाणीच अभिजित पाटील हे देखील इच्छुक आहेत. त्यांची एक मोठी साखर लॉबी या सहकार क्षेत्रात आहे, साखर क्षेत्रात आहे. त्यामुळे अभिजित पाटील हे देखील पंढरपूर मंगळवेढा या मतदारसंघामधनं इच्छुक आहेत. त्याचबरोबर रणजितसिंह मोहिते पाटील यांची देखील या ठिकाणाहून लढण्याची इच्छा आहे. विजयदादांचं या ठिकाणी खूप चांगलं नेटवर्क असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठे तीन प्लेयर असू शकतात. पहिले समाधान आवताडे, दुसरे प्रशांत परिचारक आणि तिसरे भरत भालके. आता प्रशांत परिचारक यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर परिचारक घराण्याला खूप मोठा राजकीय इतिहास आहे आणि या पंढरपूर विधानसभा मतदारसंघामधनं त्या परिवारातील सदस्य हे वारंवार निवडून आलेले आहेत. तर यावेळेस देखील प्रशांत परिचारक हे या मतदारसंघामधनं इच्छुक आहेत आणि ते देखील शरद पवारांची चर्चा करतायत. या मतदारसंघातून शरद पवारांच्या रा- राष्ट्रवादीकडनं लढण्याची त्यांची इच्छा असल्याचं त्यांनी अनेकदा या माध्यमातनं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. तर अशा पद्धतीनं पंढरपूरचा हा मतदारसंघ नेमका आता कुणाला शरद पवार तिकीट देतात, भाजपकडनं समाधान आवताडे यांनाच परत तिकीट मिळू शकतं, त्यांना त्यांची उमेदवारी टिकवणं, त्यांचा विजय टिकवणं हे देखील मोठं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीची जी ताकद सध्या राज्यामध्ये वाढते आहे लोकसभेच्या निकालानंतर, ती पाहता या ठिकाणाहून म्हणजे राष्ट्रवादीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढ्यातून विजय साजरा केला आहे, त्यामुळे निश्चितच माढ्याच्या ह्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी किमान तीन विधानसभा मतदारसंघामध्ये तरी मोहिते पाटलांची जादू ही निश्चित चालणार आहे आणि त्यामुळे आगामी काळात शरद पवार कशा पद्धतीनं खेळी करतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.